नमस्कार, आज आमच्याकडे आहे गुढीपाडवा. आज आम्ही सकाळी गुढी उभारली. बघा, ही उंच गुढी कशी छान दिसते. याला रेशमी वस्त्र, फुलांची माळ आणि आंब्याची डहाळी लावली आहे. गुढीवर तांब्याचा लोटा पण आहे. ही गुढी आपल्या घरी आनंद आणि समृद्धी घेऊन येते. गुढीपाडव्याला आपण गोड खातो आणि नवीन कपडे घालतो. आमच्याकडे कडुलिंबाची पाने खातात, जी आरोग्यासाठी चांगली असतात. आणि आज आमच्याकडे येणार आहे देवी शांतादुर्गेचा कळस. अस्नोडाच्या मैतेवाड्यात शांतादुर्गा देवीचे मंदिर आहे. आई शांतादुर्गा प्रत्येकाच्या हाकेला पावते म्हणून ती प्रसिद्ध आहे. आजच्या दिवशी देवीचा कळस देवळातून निघून गावात प्रत्येकाच्या घरात जातो. गावातले सर्व देवीची वाट पाहत असतात. देवी घरी आल्यावर आम्ही देवीचा कळस घेऊन येतात त्यांचे पाण्याने पाय धुतो आणि त्यांचे स्वागत करतो. देवी आमच्या घरात आली की तिची पूजा केली जाते. सर्वांना प्रसाद वाटला जातो. आम्ही घरातले सगळेच देवीची आतुरतेने वाट पाहत असतो. सर्वांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा.